माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सादर नमस्कार. मी Prakash Dalal, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, भुसावळ, जिल्हा जळगाव. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977, नियमावली 1981 आणि शाळा संहिता अर्थात स्कूल कोड म्हणजे नेमकं काय, त्यांची व्याप्ती आणि त्यातील काही महत्त्वाच्या तरतुदी याबाबत महत्त्वाची माहिती सादर केली होती. त्यास आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. बंधू आणि भगिनींनो, आज एकीकडे मराठी भाषेला अभिजित दर्जा मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंदोत्सवाचं वातावरण निर्माण झालेलं असतानाच दुसरीकडे मात्र मराठी माध्यमाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वेगाने कमी होत आहे. त्याची कारणे अनेकविध असली तरी परिणाम मात्र एकच आहे आणि तो म्हणजे दरवर्षी मोठ्या प्रमाणात अतिरिक्त ठरत असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. हाच आपल्या आजच्या शिक्षण क्षेत्रातील सर्वाधिक चिंतेचा आणि चिंतनाचा देखील विषय झालेला आहे. आणि म्हणूनच आज ह्या माध्यमातून मी अतिरिक्त म्हणजे काय, कोण आणि कोणत्या निकषांवर ठरविणार अतिरिक्त, कसे आणि कोठे होणार त्यांचे समायोजन, त्यासाठी नेमक्या अटी शर्ती काय असतात, यासह अन्य काही महत्त्वाच्या बाबींबाबत शिक्षण कायद्यातील तरतुदी आणि अद्ययावत शासनादेश या आधारावर काही संक्षिप्त माहिती आपणासमोर सादर करीत आहे. अतिरिक्त म्हणजे काय? तर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी दरवर्षी प्रत्येक शाळेतील विद्यार्थी संख्येनुसार त्या त्या शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची संख्या निश्चित करतात. त्याला म्हणतात संच मान्यता. संच मान्यतेनुसार अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थी संख्या किंवा एखादा वर्ग किंवा एखादी तुकडी कमी होते आणि त्यावेळी शाळेतील कायम शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी ठरतो अतिरिक्त. त्याला म्हणतात अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी. अशा वेळी अतिरिक्त ठरलेल्या त्या व्यक्तीला ती शाळा सोडावी लागते. होय, शाळा सोडावी लागते, परंतु याचा अर्थ त्याची नोकरी गेली, त्याला आता घरीच बसावे लागेल असा मात्र मुळीच नाही. याउलट अशा संबंधित व्यक्तीला शिक्षणाधिकारी अन्य शाळेमध्ये समावेशन करून घेत नाही तोपर्यंत त्याला सेवामुक्त करता येत नाही. समावेशन ही सेवामुक्तीची पूर्व अट आहे. शिवाय अशा शिक्षकांचे अन्यत्र समावेशन होत नाही तोपर्यंत व्यवस्थापक तो वर्ग किंवा ती तुकडी बंद करू शकत नाही, त्याला कायद्याने मनाई आहे. जोपर्यंत त्याचे समायोजन अन्य शाळेत होत नाही तोपर्यंत त्याचे वेतनसुद्धा दरमहा नियमितपणे त्याच शाळेतून निघत असते. अतिरिक्त ठरविण्याचे काही निकष आहेत, ते आता आपण बघूया. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 म्हणजेच आपला शिक्षण कायदा, ह्या कायद्यातील नियम क्रमांक 27 मध्ये अतिरिक्त ठरविण्याची पद्धती अतिशय सुस्पष्टपणाने स्पष्ट केलेली आहे. त्यानुसार इयत्ता 8वी ते 10वी पर्यंतच्या वर्गातील एखादी तुकडी किंवा एखादा वर्ग कमी होत असेल तर सेवाज्येष्ठता यादीतील प्रशिक्षित पदवीधर वेतन श्रेणीतील प्रवर्गातील कनिष्ठतम शिक्षकाला आणि जर 5वी ते 7वी या मधील एखादा वर्ग किंवा तुकडी कमी होत असेल तर प्रशिक्षित अपदवीधर प्रवर्गातील कनिष्ठतम शिक्षकाला अतिरिक्त ठरवावे लागते. बंद करू.
सध्या पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी व दहावी असे वर्गीकरण केलेले असल्यामुळे त्या त्या गटातील कनिष्ठतम शिक्षक अतिरिक्त ठरतो. येथे एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावी लागेल आणि ती म्हणजे संस्थेच्या जर एकापेक्षा अधिक शाळा असतील तर त्या सर्व शाळांमधील सर्व शिक्षकांची एकत्र यादी, सेवाज्येष्ठता यादी असते, ठेवावी लागेल आणि त्या एकत्रित सेवाज्येष्ठता यादीतील कनिष्ठतम शिक्षकाला किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याला अतिरिक्त ठरवावे लागते. तसेच सेवाज्येष्ठतेनुसार मागासवर्गीय व्यक्ती अतिरिक्त ठरत असेल आणि त्यामुळे राखीव जागांचे प्रमाण बाधित होत असेल तर अशावेळी त्या व्यक्तीच्या ऐवजी सेवा ज्येष्ठता यादीत त्याच्या वरील क्रमांकाच्या व्यक्तीला अतिरिक्त ठरवावे लागते. मागासवर्गीय शिक्षकांसाठी ही एक संरक्षणात्मक तरतूद कायद्यात केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिरिक्त कोण हे ठरविण्याचा अधिकार फक्त मुख्याध्यापकांना नसतो, तर त्याबाबत त्या शाळेतील शालेय समितीने तसा ठराव करणे आवश्यक असते. म्हणजेच मुख्याध्यापक आपल्या मर्जीने अतिरिक्त ठरवू शकत नाही. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करताना प्रथम त्याच संस्थेच्या इतर शाळांमध्ये, ते शक्य नसेल तर त्या तालुक्यामधील अन्य शाळांमध्ये, तेही शक्य नसेल तर त्याच जिल्ह्यात, नंतर त्याच विभागात आणि नंतर राज्यात या क्रमाने समायोजन होत असते. पुढचा मुद्दा असा आहे की अतिरिक्त व्यक्तींचे मूळ शाळेत, म्हणजे जी व्यक्ती अतिरिक्त ठरलेली आहे त्या व्यक्तीच्या मूळच्या शाळेत पुन्हा त्याच प्रवर्गातील आणि त्याच विषय शिक्षकाची जागा नव्याने निर्माण झाली तर त्या व्यक्तीला, म्हणजे अतिरिक्त ठरलेल्या व्यक्तीला आपल्या मूळच्या शाळेत जाण्याचा हक्क असतो. अशा वेळी त्याची मूळ सेवाज्येष्ठता आणि वेतन श्रेणी ही अबाधित असते. पुढचा मुद्दा असा आहे की अतिरिक्त शिक्षकाला त्याच्या शाळेत म्हणजे त्याच्या मूळ शाळेत शिल्लक असलेली रजा उपभोगण्याचा पूर्ण अधिकार असतो. याचा अर्थ त्याच्या खात्यामध्ये, रजा खात्यामध्ये जेवढी रजा असेल शिल्लक, ती रजा उपभोगण्याचा त्याला हक्क असतो. ती रजा बाद होत नाही. आपणावर अन्याय झालेला आहे असे जर अतिरिक्त ठरविलेल्या शिक्षकाला वाटत असेल तर त्याने प्रकरण परत्वे शिक्षण उपसंचालक किंवा जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करायचे असते. विषयाची गरज आणि मागासवर्गीयांचे प्रमाण या कारणास्तव कनिष्ठतम शिक्षकाला सेवा अतिरिक्त ठरविण्याऐवजी त्याच्या वरच्या क्रमांकाच्या शिक्षकाला अतिरिक्त ठरवावे लागत असेल तर अशा वेळी सुद्धा शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण उपसंचालक यांची पूर्वपरवानगी घेणे कायद्याने बंधनकारक आहे. अतिरिक्त शिक्षकाने दुसऱ्या शाळेमध्ये समावेशन करून घेण्यास किंवा रुजू होण्यास नकार दिला तर त्याचा समायोजन करण्याचा हक्क नष्ट होतो. ज्या शाळेमध्ये अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन होईल किंवा होते त्या तारखेला त्याचा त्या शाळेतील सेवाज्येष्ठता यादीमध्ये त्या प्रवर्गात सर्वात शेवटचा क्रमांक असतो. म्हणजे सेवाज्येष्ठता यादीमध्ये त्याचा सगळ्यात शेवटचा क्रमांक असतो अशा वेळी, आणि नियमानुसार तो पदोन्नतीला पात्र ठरतो. मित्रांनो, विस्तार भयास्तव तूर्त येथेच थांबतो. याविषयी आपणास काही शंका असल्यास आपण माझ्या भ्रमणध्वनी क्रमांक 7620132175 यावर माझ्याशी संपर्क साधू शकतात. शिक्षण क्षेत्रातील अशाच काही महत्त्वाच्या विषयांवरील माहितींसह पुन्हा भेटूया. तत्पूर्वी एक विनंती की माझी माहिती आपणास आवडली असल्यास आणि उपयुक्त वाटत असल्यास ती अधिकाधिक शिक्षकांपर्यंत पोहोचवावी आणि जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब होईल असाही प्रयत्न करावा, ही पुनश्च नम्र विनंती. धन्यवाद.